लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी जागा वाटपासंदर्भामध्ये सूत्राच्या माहितीनुसार किंवा अधिकृत माहिती कुणाकडून आली असं म्हणून अनेकांनी आपले तर्क वितर्क लढवण्याचा प्रयत्न केला होता. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती ही होईल का नाही किंवा त्याच्यामध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला काय असणार आहे, विस्तार चर्चा झालीची आपल्याला सुद्धा माहिती आहे. मला असं वाटतं, आणखीन अधिकृतपणे मी त्याच्यावर जरी बोलू शकलो नसलो नस नसेल तरी एक समाधानकारक तोडगा या युतीमध्ये निघालेला आहे आणि त्याचा घोषणा कदाचित येत्या सोमवारी होईल अशी शक्यता आहे. म्हणून जे लोक आमच्यावर टीका करत होते की यांच्या महायुतीमध्ये काही अलबेल नाही, त्यांचीच युती आता राहणार नाही हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसवर टीका केलेली आहे. प्रकाश आंबेडकर साहेबांचं आणि शरद पवार साहेबांचं कधीही जमलेलं नाही आणि उबाठा गटाच्या असलेल्या आयडिओलॉजी बरोबर प्रकाश आंबेडकर साहेब जातील असं वाटत नाही. म्हणून एक पक्ष तर त्यांचा बाहेर गेलेला आहे. राहिला काँग्रेस आणि यांचा युती होणार नाही हे जे काही मी वारंवार सांगत होतो त्याला आता दुजोरा ह्या सर्व नेत्यांकडून मिळत आहे. म्हणून येणारी लोकसभा ही आम्ही अत्यंत ताकदीने आणि हिमतीने लढणार आहोत आणि पंचेचाळीस प प्लसचं टार्गेट कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
समाधानकारक तोडगा म्हणजे तुम्हाला किती जागा? चर्चा दहा बारा होती, तुमची मागणी अठरा वीस पर्यंत आहे.
आकड्याचा जो घोळ चालू होता त्या संदर्भामध्ये अधिकृतपणे एकनाथ शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब याची घोषणा करतील, तो अधिकार आम्हाला नाही.
पण तुम्ही समा समाधानी आहात तुम्ही जे काही झालंय त्याच्यात सध्या तुम्ही म्हणताय?
पण काही ठिकाणी शिवसेना
आमचा एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास आहे. एकनाथ शिंदे साहेब जोही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहणार आहे.
पर परंतु काही जागा भाजपच्या भाजपची जागा असेल पण तिथं शिवसेना जागा जर लढवत असेल तर त्या ठिकाणी भाजपच्या आवडीचा उमेदवार शिवसेनेचा निवडू शकेल.
नाही, तुम्ही असं म्हणताय की तर्क वितर्क.
हे तुमच्या पक्षामध्ये इंटरफेअरच आहे ना त्यांचा.
नाही नाही, असं तुम्ही हे जे काय तुम्ही तुमचा जो समज आहे तो कृपया डोक्यातून काढून टाका. एक उदाहरण, एखादी जागा एक दोन जागा इकडे तिकडे जेव्हा होतात त्या टायमाला तिथलच्या कॅन्डिडेटची परिस्थिती पाहायला जाते. आता उदाहरणार्थ गेल्या वेळेला पालघरची जागा, तिथलचा असलेला उमेदवार हा पूर्वी भाजपमध्ये होता, परंतु पालघरचा तो उमेदवार शिवसेनेच्या तिकिटावर लढला, निवडून आलेला आहे. म्हणजे निवडून येणं हा क्रायटेरिया धरून जर एक दोन जागेचा बदल झाला तर फार मोठा बदल ह्या इलेक्शनमध्ये होईल असं मला वाटत नाही.
प्रसंगी कमळवर पण शिवसेना लढवू शकेल.
नाही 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 शिवसेना पक्ष हा शिवसेनेच्या चिन्हावर लढणार आहे, भाजप भाजपच्या चिन्हावर लढणार आहे. एखाद्या ठिकाणी उमेदवाराची अदलाबदल एखाद्या ठिकाणी जर झाली तर तो त्याच्यातला फार मोठा काही चेंजेस म्हणून त्याच्याकडे पाहायला गेलं नाही पाहिजे.
अंबादास दानवे म्हणले की भारतीय जनता पार्टी शिंदेगट शिवसेना आणि अजित पवारांच्या हातात धोत्र्याचं फुल देणार आहे.
धोतराचं फुल उबाठा गटाच्या नेत्याने एकदा पाहिलं का हे त्यांना विचारा. ग्रामीण भागे भाषेमध्ये आपण बोलतो पण ते वरच्यांना कळायला पाहिजे ना. वरच्याला धोत्राचं फुल काय ते गुलाबाचं फुल म्हणशील, त्याला धोत्राचं फुल ग्रामीण भागात म्हणतात, ते असं हसू व्हायला नको याची काळजी घ्या.
तुम्ही म्हणताय की तर्क वितर्क लढवले जात होते पाच सहा जागेंच्या संदर्भात होते, पण आता तर्काच्या पलीकडे जाऊन एका आकड्यावर हे आले की बारा जागा तुम्हाला मिळतील.
हेच तर तुमचं आहे ना. आता तुम्ही पाच सहा जागेवर बारा जागेवर तुमचे तर्क वितर्क गेलेले आहेत. सोमवारी तो तर्क वितर्क आणखीन पुढे जाईल आणि त्याचं तुम्हाला स्पष्टीकरण फक्त आता हे तिन्ही नेते देतील.
नाही, पण तुमचं तुमचं मागणं काय आहे, तुमची काय भूमिका आहे?
आमचं मागणं आम्ही पूर्वी मांडलेलं आहे, त्याच्यावर वारंवार चर्चा करण्याची गरज नाही. आता युती ही फायनल स्टेजला बोलणे चालू आहे, त्याच्याबद्दलचा निर्णय आता घेण्याचे अधिकार त्यांच्याकडे असल्यामुळं त्याच्यावर चर्चा करणं मला वाटतं आता योग्य होणार नाही.
तुमचे काही नेते पण आक्रमक झाले आहे जागा वाटपावरनं. रामदास कदम म्हणाले केसाने गळा कापू नका, तुम्हीही काल आठवण करून दिली की कोणी क्रेडिट घ्यायची गरज नाही. ही आक्रमकता कशामुळे? तुम्ही युतीत असताना भाजप विरोधात.
पण त्यालाच जोडून रामदास कदमांच्या मुलांना मुलाला आता ते मंडळावर सुद्धा घेऊन टाकतात, त्यांना शांत करण्याची गोष्ट.
नाही, ठीक आहे.
नाही. बघा, निवडणुकीच्या काळामध्ये जागा वाटप करत असताना प्रत्येक मतदारसंघाचं एक वेगवेगळं कॅल्क्युलेशन आहे, गणित आहे आणि मग त्यावेळेला आपली जागा जाऊ नये यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. आणि मग अशा वेळेला एखाद्याचं स्टेटमेंट येणं, एखाद्याने बोलणं याला इलेक्शनचा एक भाग समजला जातो. आमच्यात भांडण वगैरे नाही, परंतु जरूर आम्ही चर्चा करतो. चर्चा करत असताना काही लोकांना ते आक्रमकतेची वाटते, परंतु बेसिक जे आपलं टार्गेट आहे की नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान बनवायचं आहे, तर मग त्यासाठी जे काही जागेची वाढ करायची, मग असलेली जागा एकही गमावता कामा नये, हे जर आपलं तत्त्व असेल तर त्यावेळेला बसून चर्चा करून त्याच्यावर तोडगा काढला पाहिजे. आक्रमक भूमिका घेण्याची ही वेळ नाही आहे. निवडणूक ही आपल्याला ताकदीने लढायची, हे एवढं त्याच्या मागचा आमचा उद्देश आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.